पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, असं म्हणत येणारी ही पैठणी आपल्या सर्वांच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग झालेली आहे. चला तर या पैठणीबद्दल जाणून घेऊया. म्हणजेच काय, या पैठणीची आपण काळजी कशी घ्यायची आणि खूप काळासाठी टिकवून कशी ठेवायची. त्याआधी आपल्या या चॅनलवरती आपण कमळ पैठणी, अस्वली पैठणी, नारळी पैठणी, तोता मैना पैठणी असे पैठणीचे वेगवेगळे प्रकार, मुनिया बुट्टी असेल, नऊवारी पैठणी असेल, कोयरी पैठणी असेल, अशा सगळ्यांची माहिती दिलेली आहे. पेशवाई पैठणी असेल तर चॅनलवरती जाऊन नक्की बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण जाणून घेणार आहोत सिल्क पैठणीची काळजी कशी घ्यायची. नंबर 1, तुमची पैठणी थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा, कोरड्या जागी ठेवा. नंबर 2, साडीला क्रीज पडू नये म्हणून काळजीपूर्वक फोल्ड करा आणि श्वास घेण्यायोग्य म्हणजे त्याच्यामध्ये हवा खेळती राहील असे कॉटन किंवा मलमलच्या कवरमध्ये ठेवा. नंबर 3, साड्यांना ओलावा लागू नये किंवा किटाणूंपासून नुकसान होऊ नये म्हणून स्टोरेज एरियामध्ये नेपलॉथिन बॉल किंवा सिलिका जेलचे पॅकेट ठेवा. नंबर 4, साड्यांना फक्त ड्राय क्लिनिंग करा, त्यामुळे नाजूक फॅब्रिक आणि जटिल जरीचं काम टिकून राहतं. नंबर 5, कठोर रसायन किंवा डिटर्जंटनी साड्या धुवू नका, त्यामुळे रेशमी तंतू किंवा जरीचे धागे खराब होतात. नंबर 6, साडीवर थेट परफ्यूम मारू नका, त्यामुळे जरीचं काम खराब होतं, साडीची चमक कमी होते आणि जरीचीही चमक कमी होते. अशी ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.